शेतकरी मित्रांनो नमस्कार, Akshay Krushi Farm YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो आपण घेऊन आलो आहोत केनिया देशामधली जी विकसित झालेली एक गवताची नवीन व्हरायटी. बघा मित्रांनो, आपण याचा 20 गुंठ्याचा प्लॉट लावला होता. साधारण 3 महिन्यापूर्वी याचा आपण लागवड केली होती. तर 3 महिन्यापूर्वी जो याचा प्लॉट लावला होता त्याची ही ग्रोथ झालेली आहे. तुम्ही बघा, याची उंची साधारण आहे एक 12 ते 13 फुटापर्यंत याची उंची झालेली आहे त्या गवताची. आणि पूर्ण दिसायला पूर्ण ऊस क्रॉस असलेला ऊसासारखं दिसतं. म्हणजे बरेच लोक ज्यावेळेस इथं प्लॉट व्हिजिट करायला आले त्यावेळेस त्यांनी याचं या गवताचं जे आहे गवत बघितलं, त्यावेळेस ते म्हणले हे काय ऊस आहे का? पण हा ऊस नसून ही गवताची एक नवीन व्हरायटी आहे केनिया देशामधली. तुम्ही बघा मित्रांनो, याची जी खालचं जे बुड आहे बघा, पूर्ण 265 ऊसासारखं, 86-032 ऊसासारखं पूर्ण जाड जाड झालेलं आहे. एका स्टिकचं वजन साधारण एक 2 ते 2.5 किलो वजन याचं 3 महिन्यामध्ये आलेलं आहे, पूर्ण एका स्टिकचं वजन. म्हणजे मित्रांनो, या गवताचं एका गुंठ्यामध्ये एक साधारण तुम्ही म्हणजे एकरी आपण म्हणू, एकरी जर समजा उत्पन्न जर काढलं तर 3 महिन्यामध्ये साधारण एक एकरामध्ये साधारण 35 ते 40 टनापर्यंत हा तुम्हाला गवताचं तुम्हाला उत्पन्न भेटू शकतं. म्हणजे याचं एकरी साधारण तुमचं 120 ते 150 टनापर्यंत या गवताचं उत्पन्न तुम्हाला भेटू शकतं. ज्या शेतकरी मित्र दूध धंदा करणारे, दूध व्यवसाय करणारे जे शेतकरी आहे, त्यांच्याकडे ज्या शेतकऱ्यांकडे जमीन कमी आहे आणि त्यांच्या गायींची संख्या जास्त आहे किंवा जनावरांची संख्या जास्त आहे, त्यांच्यासाठी एकदम उपयुक्त असलेले गवत आहे. म्हणजे कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देणारा चारा हा आपल्याकडे आता आहेत. याचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे Akshay Krushi Farm. याचं बियाणं तुम्हाला ऑल महाराष्ट्र, ऑल इंडिया तुम्हाला ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून याचं भेटून जाईल. बघा मित्रांनो, याची क्वालिटी बघा तुम्ही. एक मिनिट कॅमेरा जरा जवळ करा मित्रांनो, जवळून दाखवा. याचं बूड बघा, हे बूड आहे, हे बघा माझ्या हातात पण येत नाही. हे बूड आहे, पूर्ण ऊसासारखं दिसतं, पूर्ण याला असं व्हाईट व्हाईट पावडर येते बघा, पूर्ण हिरवगार आहे. याची क्वालिटी बघा. म्हणजे तुम्ही एक जर बोंद तोडलं, एक जर डोळा एका जागेवर लावला, मित्रांनो हे एक दाखवा जरा बोंद. आपण इथं एक डोळा लावला होता, एका डोळ्यापासून आपल्याला किती फुटवे भेटले, एक साधारण 25 ते 30 फुटवे एका डोळ्यापासून भेटले आपल्याला. किती जागा ॲक्वायर केलेली आहेत आणि किती किलो चारा निघन. जर समजा 25 फुटवे भेटले तर 2 किलो वजन धरलं तर साधारण 50 किलोपर्यंत एका बोंद्याचा आपल्याला काय निघन, आपला चारा निघन. म्हणजे साधारण एका बोंद्यामध्ये तुम्ही एका टायमाला 2 गाईला चारा, ह्या एका बोंद्या एका डोळ्यापासून दोन गायींचा चारा एका टायमाचा निघू शकतो. तुम्ही याची कुट्टी करू शकता. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक दाखवतो, जर याची एवढी हाईट झालेली आहे, हा जो चारा आहे हा पोकळा पडत नाही. तुम्ही बघा, खालून बघा, याचं जे बूड आहे ते बघा, बूड झूम करून थोडं दाखवा, जवळून दाखवा. हे बूड आहे, हे पूर्ण याच्या लसरशीत आहे, पूर्ण याच्यामध्ये रस आहे, याच्यामध्ये गोडवा आहे. हे जर तुम्ही जर असं याची जर कटिंग केली तर या गवतावर मासे बसतात, म्हणजे माशा ज्या असतात आपल्या त्या बसतात, म्हणजे याच्यामध्ये गोडवा आहे म्हणून ते माशा जास्तीत जास्त याच्यावर बसतात. तर जनावरे खूप याला म्हणजे या चाऱ्याला खूप आवडीने खातात. तर कोणाला जर याचं बियाणं पाहिजे असलं तर आपल्याकडे याचं बियाणं उपलब्ध आहे, तुम्ही कॉल करा. खाली व्हिडिओ दिलेला, खाली जो नंबर आहे, कॉल नंबर आहे आपला, त्याच्यावर कॉल करा आणि बियाणं मागवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.